आपण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की येणाऱ्या पंधरा जानेवारीला नि पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि
परंतु नक्कीच माझी उमेदवारी नाकारल्याचं, एवढं काम केल्याच्या नंतर माझी उमेदवारी नाकारली, त्याबद्दल मला
आणि पक्षाला आम्ही जो आमचा कार्य अहवाल आहे हा सादर केलेला आहे.
पाहिजे होता, पण त्यांनी तसं काही न करता आणखी काही विषय आहेत जे मी ऑन रोल बोलू शकत नाही या ठिकाणी, परंतु मला खरोखर या गोष्टीचं दुःख झालेलं आहे की माझ्यासोबत आठ वर्षामध्ये आपली टर्म संपून तीन वर्ष झालेली आहेत.
गेल्या ठिकाणी परंतु गेल्या
दोन हजार बावीसला टर्म संपलेली आहे, परंतु पुढचे तीन वर्षसुद्धा आम्ही न थांबता अविरतपणे समाजसेवा, जे काही प्रभागाचे प्रश्न प्रलंबित आहेत किंवा लोकांना दैनंदिन ज्या काही अडचणी भेडसावतात, महानगरपालिकेच्या असतील किंवा मग सिडकोच्या असतील, तर त्यांनी तो बसून बोलायला पाहिजे होता. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडून माझी नक्कीच अपेक्षा होती यावेळेस त्यांनी पुन्हा मला संधी देतील अशी.
की त्या
त्यांनी माझी यावेळेस उमेदवारी नाकारली आहे. माझं जर काम कमी पडत होतं किंवा आणखी काही विषय होता तर अशी अशी परंतु आम्ही आम्ही त्यांना आमचा कार्य अहवाल वगैरे सर्व दाखवला, त्यांनाही आमचं काम माहिती आहे, आमच्या प्रत्येक कार्यक्रमात ते आलेले आहेत की माझ्यासोबतचे जे का माझे सहकारी होते त्यांच्यात आणि माझ्यामध्ये असं काय अंतर होतं, परंतु त्यांनी असं सांगितलं की काही राजकीय गणित असल्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवारी देण्यात येणारी नाही आहे.
परंतु परंतु
नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज मी आदित्य हेरेकर Potholes of Panvel या चॅनलच्या माध्यमातून प्रश्न पनवेलकरांचे याच्या चौथ्या एपिसोडमध्ये आपलं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपल्यासोबत आहेत अ, सौ नेत्राताई पाटील, अ, पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक चार क चे अधिकृत उमेदवार, जे अपक्ष उमेदवार आहेत. ताई, सर्वप्रथम आपलं आपल्या चॅनलवर खूप खूप अ, स्वागत आहे आणि आपल्याला खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. धन्यवाद.
तर ताई, काय वाटतंय पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर जे काही वातावरण चालू आहे याच्यावर आपलं काय मत आहे?
नमस्कार. मी म नगरसेविका सौ नेत्रा किरण पाटील, प्रभाग क्रमांक चारची नगरसेविका राहून चुकलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी सुद्धा प्रभाग क्रमांक चारमधून मी माझी अपक्ष उमेदवारी दर्ज केलेली आहे.
ताई, जसं आपण म्हटलं आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, एवढ्या मागच्या काही वर्षांपासून आपण नगरसेविका होत्या, भारतीय जनता पक्षाबरोबर आपण काम केलं, पण आपली जी अपेक्षित उमेदवारी होती ती यावेळेस अ, आपल्याला मिळाली नाही आणि आपण अपक्ष लढण्याचा जो निर्णय घेतला आहे त्याच्यावरती आपण जनतेला काय संदेश द्याल?
आपण आपल्या सर्वांनाच माहिती आहे की येणाऱ्या पंधरा जानेवारीला नि पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि पक्षाला आम्ही जो आमचा कार्य अहवाल आहे हा सादर केलेला आहे. गेल्या आठ वर्षामध्ये आपली टर्म संपून तीन वर्ष झालेली आहेत. दोन हजार बावीसला टर्म संपलेली आहे, परंतु पुढचे तीन वर्षसुद्धा आम्ही न थांबता अविरतपणे समाजसेवा, जे काही प्रभागाचे प्रश्न प्रलंबित आहेत किंवा लोकांना दैनंदिन ज्या काही अडचणी भेडसावतात, महानगरपालिकेच्या असतील किंवा मग सिडकोच्या असतील किंवा आणखी कुठल्या प्रशासनाच्या असतील, तर आम्ही त्या सोडवण्याचा, लोकांना रोजच्या रोज भेटण्याचा रोज प्रयत्न करत आहोत. आणि सन्माननीय आमदार प्रशांतदा ठाकूर यांच्याकडून माझी नक्कीच अपेक्षा होती यावेळेस त्यांनी पुन्हा मला संधी देतील अशी, परंतु आम्ही त्यांना आमचा कार्य अहवाल वगैरे सर्व दाखवला, त्यांनाही आमचं काम माहिती आहे, आमच्या प्रत्येक कार्यक्रमात ते आलेले आहेत. परंतु त्यांनी असं सांगितलं की काही राजकीय गणितं असल्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवारी देण्यात येणारी नाही आहे. परंतु मला खरोखर या गोष्टीचं दुःख झालेलं आहे की माझ्यासोबतचे जे का माझे सहकारी होते त्यांच्यात आणि माझ्यामध्ये असं काय अंतर होतं की त्यांनी माझी ह्यावेळेस उमेदवारी नाकारली आहे. माझं जर काम कमी पडत होतं किंवा आणखी काही विषय होता तर त्यांनी तो बसून बोलायला पाहिजे होता, पण त्यांनी तसं काही न करता आणखी काही विषय आहेत जे मी ऑन रोल बोलू शकत नाही या ठिकाणी, परंतु नक्कीच माझी उमेदवारी नाकारल्याचं एवढं काम केल्याच्या नंतर माझी उमेदवारी नाकारली त्याबद्दल मला नक्की वाईट वाटलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही जनतेमध्ये सर्वांशी बोललो, कारण की निवडून देणारी जनता आहे, पक्ष जरी तिकीट देणारा असेल, उमेदवारी देणारी असेल तरी सर्व जनता जनार्दन असल्यामुळे आम्ही गेले आठ ते दहा दिवस सतत जनतेच्या संपर्कात आहोत की अशी अशी परिस्थिती आहे. आम्ही जनतेपासून काही लपवलेलं नाही आहे. जो विषय झाला तो आम्ही जनतेसमोर मांडला, जनतेचं आम्ही या ठिकाणी मत घेतलं की आपण करायचं काय, आणि सर्वानुमते असं ठरलं की मॅडम तुम्ही कुठलाही पक्ष जॉईन करायचा नाही आहे, तुम्ही अपक्ष उमेदवारी घ्या, आम्ही सर्वतोपरी आपल्याला मदत करू.
धन्यवाद ताई. आपण नगरसेविका राहिलेले असल्यामुळे पनवेल खरंच स्मार्ट सिटी आहे का, यावर आपलं काय मत आहे? आणि जर खरंच आहे तर सामान्य नागरिकाला याचा कुठपर्यंत फायदा पोहोचलेला आहे?
बघायला गेलं तर पनवेल ही खरंच स्मार्ट सिटी आहे, परंतु ती ऑन पेपर. ती स्मार्ट सिटी खरोखर होण्यासाठी जे शिलेदार आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, मग ते आमदार खासदार असतील किंवा प्रमुख जो असतो नगरसेवक त्या प्रभागाचा, जो तळागाळापर्यंत पोहोचत असतो, तो जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला जनतेच्या प्रश्नांची कळकळ पाहिजे, जाणीव पाहिजे, पक्षाच्या वतीने किंवा कसंही निवडून यायचं, त्याच्यानंतर आपण पाच वर्ष घरी बसायचं किंवा त्या पदाला न्याय द्यायचा नाही. जर असं केलं तर मला वाटत नाही की पनवेल ह्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा स्मार्ट सिटी होईल, याचं कुठेतरी थोडंसं शंका निर्माण होते.
ताई, पुढचा प्रश्न असा की सुमारे गेले नऊ वर्षापासून जी आपली पनवेल महानगरपालिका अस्तित्वात आली तेव्हापासून ते आत्तापर्यंत काय काय कामं घडली आणि कुठे आपलं पनवेल विकासाच्या म्हणजे विकासाच्या मार्गावर जरा मागे पडला, याच्यावर आपलं काय मत आहे?
बघा कसं आहे की पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर आपणा सर्वांना माहिती आहे की एक जागतिक महामारी आली आणि त्यामध्ये पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर की बरीचशी म्हणजे अडीच ते तीन वर्ष सर्वांचीच हे कोरोनाशी झुंजण्यात गेली, त्याच्यामुळे सुद्धा कुठेतरी हा विलंब झालेला आहे, तोही आपण सर्वांनी मान्य केला पाहिजे. आमदार साहेबांनी अनेक प्रकारे प्रयत्न केले, चांगले रस्ते किंवा चांगली मैदानं सगळं काही डेव्हलप करण्याचा, परंतु तो एक प्रयत्न होता, तो अजून यशस्वी झालेला कुठे दिसत नाहीये.
ताई, पुढचा प्रश्न असा की चौका चौकात जे चांगले रस्ते आहेत तेही खोदून कॉन्क्रिटायझेशन करण्यात आलेलं आहे आणि रस्त्यांचा जो मुद्दा आहे, खारघर पनवेल ओव्हरऑल जो रस्त्यांचा मुद्दा आहे तो पूर्णपैकी सॉल्व्ह झाला नाही आहे असं ग्राउंड रिपोर्टवर लोकांची मत आहे. ह्याच्यावर आपलं व्यक्तिगत मत काय आहे?
नक्कीच अ, हा प्रश्न अगदी योग्य आहे. अ, हे फक्त माझं मत नाही आहे, तर जनता अनेक वेळा रोज रस्त्यांच्या संदर्भात रोज एकतरी फोन असतोच की मॅडम इथं रस्ता जास्त झा म्हणजे खड्डे पडलेले आहेत किंवा स्लोप जास्त झालेला आहे किंवा जे आपण म मधलं बघतोय आता रस्त्यांचं काम तर असं सुरू आहे की मधले डिवायडरसुद्धा प्लेन झालेले आहेत. म्हणजे अ, अ, डावीकडचा रस्ता आणि उजवीकडचा रस्ता दोन्ही रस्ते एक झाल्यासारखे आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी जनतेने आम्हाला दाखवून दिलेला आहे. हा रस्त्यांचा प्रश्न नक्कीच गंभीर आहे. सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर आणि पनवेल महानगरपालिकेचं प्रशासन जरी हे काम योग्य प्रकारे करत असेल, परंतु जे काही ज्यांना कुणाला हे काम दिलं गेलं असेल, कॉन्ट्रॅक्टर जे काही असतील, तर मला असं वाटतं त्यांच्यावरती थोडंसं वचक असणं गरजेचं आहे. त्यांच्याकडून हे काम कुठेतरी व्यवस्थित पद्धतीने पार पडताना दिसत नाही आहे. ह्या लोकांच्या समस्यांना आम्हाला रोज तोंड द्यावं लागतं. म्हणजे आम्ही लोकांना काहीतरी सांगण्यापेक्षा लोकं स्वतः आम्हाला सांगतात की हे अशा अशा पद्धतीने चाललेलं आहे, इथं रस्त्याचं काम चालू आहे, पण कुणाचंही तिकडे लक्ष नाही आहे.
ताई, पुढचा मोठा विषय किंवा मुद्दा असा आहे की गेल्या काही आठवड्यांपासून जे आपण पाहतोय तलोजा एम I D सीमधून जे हानिकारक रसायने येत आहेत इंडस्ट्रीजमधून, त्यामुळे जे ए क्यू आयमध्ये जो ए क्यू आयमध्ये जी वाढीव दिसण्यात आलेली आहे आणि वायू प्रदूषण वाढतं गेलेलं आहे गेल्या काही एक दोन महिन्यामध्ये, ह्याच्यावरती पण पनवेलकरांचं एक ठाम मत असं आहे की ह्याच्यावर पण आपण एक सोल्युशन काढावं. तर जर आपण सत्तेत आला, आपण जर निवडून आला तर ह्या मुद्द्यावरती आपण एक सोल्युशन कसं काढाल?
वायू प्रदूषणाचा विषय खरोखर गंभीर विषय आहे. खारघरमध्ये बघतोय आपण की गेली अनेक वर्ष लोकप्रतिनिधी असतील, सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील किंवा अनेक सामाजिक संस्था या आंदोलन आंदोलनंसुद्धा यासाठी त्यांनी केलेली आहेत. बरेच वेळा आवाज उठवलेला आहे. परंतु बघा, सिडकोची सिडकोचा याच्यामध्ये सगळ्यात मोठा रोल असणार आहे. त्यांनी जो बफर झोन आहे त्याच्यामध्ये त्यांनी तो सोडून आप शहरांचा विकास करायला पाहिजे होता किंवा ज्या आपल्या कंपन्या आहेत त्यां ते जे नॉर्म्स फॉलो करत नाही आहेत त्याच्यावर कुणाचा तरी वचक पाहिजे. तो वचक कमी पडत असल्यामुळे त्या कंपन्या आपला मनमानी कारभार करत आहेत. आम्ही दोन हजार एकवीसमध्ये असाच हा प्रदूषणाचा विषय घेतला आणि पेपरचं कटिंगसुद्धा आमच्याकडे आहे. दोन कंपन्या तात्काळ बंद पाडल्या होत्या आणि त्या दोन कंपन्यांना वॉर्निंग दिली होती, जोपर्यंत तुम्ही तुमचे नॉर्म्स फॉलो करणार नाही तोपर्यंत तुम्हाला कंपन्या बंद ठेवायच्या आहेत. आम्ही आमच्या पद्धतीने सर्व प्रयत्न या ठिकाणी केलेले आहेत आणि भविष्यात सुद्धा करणार आहोत. कारण जनतेच्या आरोग्याशी खेळण्याचा अधिकार ना नगरसेवकांना आहे, ना आमदार साहेबांना आहे, ना सिडकोला आहे, ना पनवेल महानगरपालिकाला आहे, ना एम पी सी बीला आहे.
धन्यवाद ताई. अजून एक मोठा मुद्दा जो की पनवेलकरांना एक गम गांभीर्याने पनवेलकर बघतात तो आहे प्रॉपर्टी टॅक्सचा मुद्दा. जे डबल प्रॉपर्टी टॅक्सचा जो विषय मध्यंतरी चालू होता, याच्यावर आपलं काय मत मांडाल आपण?
अ, खरं बघायला गेलं तर टॅक्सेशनचा विषय हा खरोखर किचकट विषय झालेला आहे आणि याच्यामध्ये मला असं वाटतं ना, प्रशासनाचा सगळ्यात मोठा दुर्लक्षितपणा किंवा मला असं वाटतं की त्यांचा अभ्यास कुठेतरी कमी पडला आहे आणि त्यांना असं वाटलं हे खारघर जे आहे ना, खारघरची जनता पनवेल महानगर पालिकेमध्ये प्रसिद्ध आहे. खारघरची जनता ही सुज्ञ, अभ्यासू, हुशार, जागरूक जनता आहे. त्यांना असं वाटलं आपण कुठल्याही पद्धतीने टॅक्सेचं टॅक्सेशनचं हे करू आणि त्याच्यानंतर आपण ते जनतेला पाठवू. जनता नक्की याच्यावर कुठे वेळ आहे कुणाला, सगळे नोकरदार आहेत, वेळ कुठे कुणाला बोलायला. पण नाही, माझ्या खारघरची जनता, माझ्या प्रभागाची जनता सुज्ञ असल्यामुळे प्रत्येकाने आवाज उचलला होता. आम्ही सुद्धा आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी प्रयत्न केले होते आणि नक्कीच हा तिढा सुटला पाहिजे.
ताई, पुढचा प्रश्न असा की प्रभाग क्रमांक चार किंवा ॲज अ होल आपण बघितलं खारघर किंवा पनवेल, असे तीन सिविक मुद्दे आपल्याला कुठचे वाटतात जे उचलले गेले पाहिजेत आणि ज्याच्यावर काम केलं गेलं पाहिजे?
आपण बघतोय की खारघरसारख्या शहरामध्ये आज एक फ्लॅट दहा दहा कोटीला सुद्धा विकला जात आहे. पाच पाच कोटीचे फ्लॅटमध्ये आज लोक राहत आहेत किंवा पन्नास हजारच्या पन्नास लाखाच्या फ्लॅटमध्ये सुद्धा लोक आज राहत आहेत. परंतु त्यांना सगळ्यात मूलभूत सुविधा पाहिजे असते ती पाण्याची. आज पाण्याचा विषय अत्यंत गंभीर झालेला आहे. सिडकोने ही उपाययोजना जी आहे कमीत कमी गेल्या पाच वर्षाच्या अगोदर केली असती तर आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाणी व्यवस्थित पद्धतीने मिळालं असतं. सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील किंवा सन्माननीय आमदार विक्रांतदादा पाटील असतील, हे प्रयत्न करतच आहेत, परंतु मेन भूमिका होती ही सिडकोची. जेव्हा तुम्ही आमचे एक रहिवासी म्हणतात की जर तुम्हाला मुलं पोसण्याची जर तुमची हे नाही आहे, ताकद नाही आहे, तर तुम्ही मुलं जन्माला का घालता? माझं हेच म्हणणं आहे की सिडकोला तुम्हाला माहिती आहे की आपण जी रहिवासी आहोत आत्ता, जी लोकसंख्या आहे आपली, आपण त्यांना पुरेसं पाणी चोवीस तास शुद्ध पाणी देऊ शकत नाही आहे, तर तुम्ही नवीन नवीन टोलेजंग इमारती बांधून तुम्ही फक्त खारघरची ॲडव्हर्टायझिंग करताय, पण पाण्याचा प्रश्न हा सुटलेला नाही आहे. तसेच दुसरा प्रश्न हा रस्त्यांचा आहे, रस्त्यांचा प्रश्नसुद्धा गंभीर आहे. तिसरा प्रश्न जो की वायू प्रदूषणाचा असेल किंवा अनेक गार्डन्सचे प्रश्न आहेत. इथे लोकांना विविध मनोरंजनाची जी काही हे उपलब्ध झाली, साधनं उपलब्ध झाली पाहिजे. एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पाहिजे चांगलं या ठिकाणी, जसं की नवी मुंबई महानगरपालिकेला आहे, ठाणे महानगरपालिकेला आहे, मुंबई महानगरपालिकेला आहे, तसं खारघरच्या लोकांना आज स्पोर्ट्ससाठी इंडोर आणि आउटडोअर गेमसाठी बाहेर मुंबईला जावं लागतं किंवा पुण्याकडे सुद्धा वळावं लागतंय, तर ते कुठेतरी इथे झालं पाहिजे, ही माझी प्रमुख भूमिका असणार आहे.
ताई, जो तुम्ही आत्ता एक हायलाईट केला पार्कचा विषय, तर तुम्हाला माहिती असेल जे सेंट्रल पार्क आहे, जे आपलं मुख्य खारघरचं एक पर्यटन स्थळ झालेलं आहे इस्कॉन बनल्यानंतरपासून, ते सिडकोने अजून पनवेल महानगरपालिकेला एवढ्या वर्षांमध्ये हँडओव्हर केलं नाही आहे आणि त्याच्यामध्ये आपण खूप काही एक विकास घडवू शकतो, चेंजेस आणू शकतो, ते अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. तर ह्याच्यावर आपला काय म्हणजे व्ह्यू पॉईंट असेल?
नक्कीच. अ, अ, सिडकोचं जे सेंट्रल पार्क आहे ना, ते मला असं वाटतं अम, की एक ॲम्युनिटीज दाखवायचा प्रयत्न सिडकोच्या वतीने केलेला आहे. ते सिडकोचं जे सेंट्रल पार्क दाखवून दाखवूनच सिडकोने आजपर्यंत जो इथे प्रॉफिट कमवलेला आहे किंवा जे फ्लॅट्स विकण्याचे, बिल्डिंगच्या बिल्डिंग सेल करण्याचा जो हे केला आहे, त्याच्यासाठी फक्त सेंट्रल पार्कचा त्यांनी उपयोग केलेला आहे. दोनशे एकर त्यांनी सांगितलं होतं, परंतु आज आपण जर खरोखर बघायला जाल तर तो दोनशे एकरमध्ये झालेला नाही आहे आणि तिथे सुद्धा वेगळ्या प्रकारचं एक राजकारण सुरू आहे जे आपल्या सगळ्यांच्या हिताचं नाही आहे.
ताई, पुढचे काही प्रश्न आपले बेस्ड असतील एक सामान्य नागरिकच्या दृष्टीवरून, तर राजकारणापलीकडे एक सामान्य नागरिक म्हणून आपण पनवेल शहराकडे कसं पाहता?
पनवेलचं नाव आज आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेलं आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ या ठिकाणी होऊ घातलेला आहे आणि आपण आज पण पाणी, रस्ते, प्रदूषण याच विषयावर भांडतोय. मला असं वाटतं जरी इथून विमान जरी उडणार असेल, परंतु मुल इथे लोकांना आज सर्वप्रथम शुद्ध पाणी मिळालं पाहिजे, चांगले रस्ते मिळाले पाहिजेत. आज इथं ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. येणाऱ्या काळामध्ये ही समस्या आणखी वाढणार आहे, तर कुठेतरी ह्या आधी प्रश्नांवर विचार केला गेला पाहिजे.
ताई, पुढचा प्रश्न असा की युवा पिढी जी आहे त्याच्यासाठी जर आपण निवडून आला तर त्याच्यासाठी आपला काय रोडमॅप असेल, जे युवा पिढींसाठी स्टार्टअप, बूट कॅम्प वगैरे असतात किंवा रोजगारीचे रोजगारचा जो मुद्दा आहे याच्यावर आपला काय ओपिनियन असेल?
हां, आपण बघतोय की आता आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे तरुणांना इथे अनेक नोकरीच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत, परंतु त्या विमानतळावर जेव्हा जॉबसाठी अप्लाय करायचं असेल तर विशिष्ट काही सर्टिफिकेट असतात, त्याच्यासाठी त्यांना प्रशिक्षण दिलं गेलं पाहिजे. आम्ही पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त यांना सहा महिन्याआधीच याचं पत्र दिलेलं आहे आणि त्या संदर्भात आमचा पाठपुरावासुद्धा सुरू आहे की इथल्या तरुणांना कुठेतरी तुम्ही अंधारात ठेवू नका, की आंतरराष्ट्रीय विमानतळावर नोकरी ही कुठल्याही फक्त आपल्या शालेय शिक्षणाच्या याच्यावर मिळणार नाही आहे, त्याच्यासाठी विविध कोर्सेसची गरज आहे. तर सगळ्यात आधी हे प्रशिक्षण त्यांनी सुरू केलं गेलं पाहिजे. तसेच Taloja M I D C असेल तिथंसुद्धा मोठ्या प्रमाणात नोकरीच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. पनवेल महानगरपालिकेमध्ये चांगले अधिकारी किंवा जो काही क्लरिकल स्टाफ असेल तो सुद्धा चांगल्या क्वालिटीचा या ठिकाणी आला पाहिजे, हा माझा प्रयत्न असणार आहे.
ताई, कॉर्पोरेटरची भूमिका तुम्ही सामान्य नागरिक जो राजकारणात एवढा इंटरेस्ट किंवा निर्माण करत नाही त्याच्यापर्यंत तुम्ही कॉर्पोरेटरची भूमिका किंवा रिस्पॉन्सिबिलिटीजला कसं पोचवाल की एक कॉर् चांगला कॉर्पोरेटरने काय काम केलं पाहिजे?
हे बघा, नगरसेवक पद हे काही भूषवण्याचं पद नाही आहे. सगळ्यात आधी तर एक प्रभाग असतो, त्याच्यामधून जनता नगरसेवक निवडून देत असते, परंतु हा नगरसेवक तुम्ही निवडत असताना त्याचं तुम्ही क्वालिफिकेशन बघितलं पाहिजे. त्याला खरोखर जनतेच्या प्रश्नांची तळमळ आहे का, की प्रश्न कुठला तरी घ्यायचा आणि फक्त ठेवून द्यायचा, हा हे कधी नाही झालं पाहिजे. आणि असे जे काही उमेदवार असतात, मला असं वाटतं त्यांना जनतेने यावेळेस घरी बसवलं पाहिजे.
ताई, पुढचा प्रश्न असा की युवा पिढीसाठी इथे वाचनालय म्हणजे लायब्ररी नाही आहे किंवा थिएटर परफॉर्म करण्यासाठी जे नाट्यगृह असतं ते नाही आहे आपल्या महानगरपालिकेमध्ये, एकच आहे पनवेलमध्ये, जे की पण खूप जुनं झालेलं आहे.
हं.
तर जर आपण निवडून आला तर हे जे को करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असतात अपार्ट फ्रॉम एज्युकेशन, ह्यावरती आपण काय सेटअप कराल म्हणजे?
खरं बघितलं तर अ, याच्यामध्ये अ, खूप मोठा रोल हा सन्मान्य आमदार साहेबांचा सुद्धा असतो आणि आमचं काम आहे की हे जे प्रश्न आहेत याचा पाठपुरावा घेणं, आमदार साहेबांकडून ही कामं करून घेणं हा आमचा प्रयत्न असणार आहे. इथं अ, आपण बघतोय की खारघरमध्ये एक अत्या अ, अत्याधुनिक अशी अ, सुविधांची लायब्ररी नाही आहे, ती इथं असली पाहिजे आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स या ठिकाणी असलं पाहिजे. यासाठी आम्ही सन्मान्य आमदार साहेब असतील किंवा सन्मान्य खासदार साहेब असतील यांच्याकडे नक्की पाठपुरावा करणार.
धन्यवाद ताई. आणि माझा शेवटचा प्रश्न असा की पहिल्यांदा मतदान करणाऱ्या युवाला आणि जे लोक आपल्याला मतदान करणार आहेत यांच्यासाठी आपण दोन शब्दामध्ये एक संदेश देऊ इच्छिता तर काय असेल?
अ, आपल्या सर्वांनाच माहीत असेल की आमचं रक्तदानाचे जे वर्षातनं तीन वेळा शिबिर घेतलं जातं त्याच्यामध्ये आम्ही युवकांना मोठ्या प्रमाणात जोडलं आहे. तसेच आपली जी खारघर स्पोर्ट्स अकॅडमी आहे त्याच्या वतीने आपण अ, तरुणांना, मुलांना आणि म्हणजे खेळाडूंना आपण या ठिकाणी जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी तरुणांना तसेच सर्वच जनतेला आवाहन करते की येणाऱ्या काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला जे उमेदवार दिलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्ही कुठलाही पक्ष न बघता तो उमेदवार ग्राउंड लेवलला किती फिरतो, तुमचे किती फोन उचलतो, तुम्ही मांडलेले प्रश्न किती अ, पुढे नेतो, हा तुम्ही नक्की विचार करा आणि तो जनतेमध्ये फिरणारा नग उमेदवार असावा एवढं नक्की त्यांनी बघितलं पाहिजे.
ताई, खूप खूप ताई, अजून एक प्रश्न असा की फक्त युवा नाही तर सामान्य जनता आणि बाकी मतदार जे आहेत यांना आपलं काय आव्हान असेल की मतदानाच्या दिवशी जे लोक पार्टी बिर्टी करायला जातात किंवा सुट्टी घेऊन फिरायला जातात याच्यावर आपलं काय एक टेक असेल?
अ, नक्कीच पंधरा जानेवारीला आपल्या इथे ज्या निवडणुका होणार आहेत, मी माझ्या मतदार राजाला, मग त्याच्यामध्ये तरुण असतील, युवक असतील, महिला भगिनी असतील, ज्येष्ठ असतील, ज्यांना ज्यांना मतदानाचा अधिकार आहे त्यांनी हा अधिकार नक्की बजावला पाहिजे. कारण की तुमचा जो लोकप्रतिनिधी कोण आहे आणि कसा पाहिजे हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की एक राजकारणाची एक पद्धत चालू झालेली आहे की निवडणुका आल्या म्हणजे अ, पैशांचा पाऊस पडतो किंवा पार्ट्या सुरू होतात, अनेक गिफ्ट्स दिले जातात. पण मला असं वाटतं ह्या कुठल्याही प्रलो प्रलोभनाला न जुमानता, कुठल्याही दडपणाला न घाबरता आपण सर्वांनी मोठ्या संख्येने आपला जो मूलभूत अधिकार आहे हा आपण बजावला पाहिजे. आणि अ, मागच्या वेळेस फोर्टी सेवन पर्सेंट सत्तेचाळीस टक्के फक्त मतदान झालं होतं. तो मे महिना होता, सुट्ट्यांचे दिवस होते. परंतु आता जी अ, निवडणूक होणार आहे ही जानेवारीमध्ये आलेली आहे. सर्व जनता इथं असणार आहे, मतदार इथंच असणार आहेत. तर आपण आपला हक्क बजावण्यासाठी नक्की खाली उतरावं आणि एक सक्षम उमेदवार आपल्या प्रभागाला निवडून द्यावा.
ताई, खूप खूप धन्यवाद. आपण आपला किमती वेळ काढून आपल्या पॉडकास्टसाठी वेळ काढून इथे आलात आणि आपली मतं मांडली, याच्यासाठी मी आपलं खूप खूप धन्यवाद करतो.
धन्यवाद.
पोटहोल्स ऑफ पनवेलचं आमचं पेज आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्याला येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकासाठी आम्ही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि म्हणजे बेस्ट विशेस देतो. तर आजच्या आपल्या प प्रश्न पनवेलकरांच्या या पॉडकास्टच्या चौथ्या एपिसोडमध्ये मी आपला इथेच निरोप घेतो. आज आपल्यासोबत होते सौ नेत्राताई किरण पाटील, माजी नगरसेविका आणि जे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चार क मध्ये अपक्ष अधिकृत उमेदवार आहेत. तर आपण यांचं खूप खूप धन्यवाद करतो आणि आपला इथेच निरोप घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
Potholes of Panvel या टीमचं मी मनापासून धन्यवाद देते. ह्या टीममध्ये मी बघितलं की सगळी तरुण मंडळी जोडली गेलेली आहेत. आज आपण बघतोय की खरोखर अनेक समस्या भेडसावत असताना या ठिकाणी कोणी बोलण्याची हिंमत क प्रश्न सगळ्यांना आहेत, परंतु बोलण्याची कोणी हिंमत करत नाही आहे. आणि आज या तरुणांनी जो काही पाऊल उचललेलं आहे समाजाच्या हितासाठी, हे नक्कीच कौतुकास्पद आहे. मी तुम्हाला नक्कीच शुभेच्छा देते आणि ईश्वरचरणी प्रार्थना करते की आपण येणाऱ्या काळामध्ये चांगले प्रश्न उचला, जेणेकरून एक चांगला सुदृढ समाज घडवण्यासाठी आपली मदत होणार आहे.